तर आता बस झाला. आज आमची संध्याकाळची थर्टी फर्स्टची पार्टी आहे. भाऊला आपण बनवायला लागल.
मना पूजा पार्टीला मी पण पैसे देईन.
दे मग शंभर रुपये.
आवर जेवण कोण ठेवलं?
जेवण नाही र, चायनीज पार्सल आणायचं आहे.
घेतात.
काय रे हिर्या, एकूच कंबा आणलास, तू पण आपल्याला पुरल का?
अरे आपलं दोन मित्र कमी झालं पार्टींशी, म्हणून तिघांना एकूच कंबा आणला.
ठीक आहे ठीक आहे. भीम्या, तुला सांगितलेली कामगिरी केलीस का नाही? का सुट्टा जायला?
अरे सुट्टा कसा येईल? यो ब स्पेशल चकना कोंबडा सुकाच बनवून आणलाय.
ए पोराव, ए पोराव, चला घरात आता ये दाखवा, आम्ही पार्टी करणार आहोत. ओ काका, आम्हाला थोडा मटण द्या, माम्यांची जाऊ. काय बोललो? मटण पाहिजे माणशी जाशाल, एक हारकी पण भेटणार नाही. कधी पण धुरा तर मग याच वस्तीला राहा, आम्हाला काय करायचंय आता? या कोल्हे तीन कोल्ह.
आम्हाला नको कोल्यांची भीती दाखवू, आम्हाला माहिती आहे तो कोंबडा कोणचा आहे.
कोणता रे कोणता?
अर्जुन काकाचा. तुझ्याच पोरांनी आम्हाला पन्नास रुपये देऊन धाराला सांगलेला.
घेतलं ना पन्नास रुपये माता जाणशी. एक भीम्या, चला आपलं बॅग भरा.
अरे आपलं दोन मित्र पार्टींची कमी का झालं?
मना सांगलेला आम्ही पार्टीला येतून, मग अचानक काय झालं मनाच नाही माहीत.
अरे बायको.
काय बायको?
हा, अरे त्यांच्या बायका सांगतात का मित्रांच्या सोबत मूत पिवायला जाऊ नको, पिवाचे असेल तवरी घरानच प्या, पाहिजे तवरी प्या, म्हणून ते आलं नाही.
बायकोचं बैल झालं, घरात पिऊन पार्टीची मजा येईल का?
मग काय पार्टी गाण्याला बोलतात मूत पर्यंत पिवाची नाकारच्या उलट्या, याला बोलतात पार्टी. बायकाला घाबरून
होईल का पार्टी? अरे बाबा, दारू पिवायला वाघाचा गाडी लागतंय, त्या वानरांचा काम नाही. ही मातो सरी अंगण घेतली का बावल्या कशा घरा घरा फिरतात माहिती आहे ना तुम्हाला?
माहिती आहे बाबा, माहिती आहे. माझं तीनदा डोकं फुटलं, दोनदा कपाट्या फुटल्या, अकरा टाक पडलं, तरी मी याच्या पार्टीला होता सोरला नाही. सोरला का सांगा?
नाही नाही नाही.
अरे आपलं मित्र हो तुम्ही.
भीम्या, तुला आठवतंय मागच्या वर्षी पण आयाच पार्टीला बसलो तू.
अरे आठवतंय बाबा, आठवतंय, सगळं आठवतंय. आणि ये दारू पायी मी कत्ती मार खालाय त्या पण आठवतंय.
काय तुम्ही दारूसाठी मार खालास?
अरे मग कोरोनाच्या काळात लॉकडाऊन होता, गेलेलो उरणला दारू आणायला आणि उरणच्या पोलिसांनी शर्ट फाटेपर्यंत मारला, शर्ट फाटेपर्यंत मारला.
काय बोलतस?
अरे मग पाच किलो आयटेक्सच्या बरण्या खपल्या तो सूज कमी झाली. आवरा सुजलू तू का सकाळच्या शर्ट पीठ व्हायचा.
अरे आता काहीच नाही. तू नित पोलिसात तरी मार खालास, मी नित माझ्या घरानूच बायकोचा न पोराचा तीन दिवस ड्रमान घुसवून ठेवला होता म्हणा. आता बोला.
काय फेकतस? तीन दिवस कोण रमण राहील?
अरे बाबा, आपण तीन दिवस दमान घुसवून ठेवायचा कारण तरी काय?
अरे पाणीने भरला म्हणून बायकोनी न पोरा ड्रमान घुसवून ठेवला होता तीन दिवस.
पण तुझी बायको माझ्या बायको सांगत होती, अर्धा तास ड्रमान ठेवलेला, अर्धे तासाने ड्रम घाणीचा केला, उद्या सकाळच्या लसूणवाल्याला देवाला कारलेला, अशी पोरा बोलत होती.
अरे पोरांचा काय ऐकतात? मी बेसूत पडलो होतो, तीस किलो कांदा फोडलं तो सुद्धी वालूय.
मग ते फोडलेले तीस किलो कांद्याचा केला काय?
अरे भाज्या केल्या आणि इकल्या गाव ब. बायकांचा उपास होता नाही म्हणून बायकाही पटापट घेतल्या. त्यांशी जवळ पैसे आलं ते बायकोनी ठेवलं, म्हणा एक रुपया सुद्धा दिला नाही. आता बघतोय बघतोय ना बायकोला सोडचिट्टीच देतोय.
काय बायकोला सोडचिट्टी देतस? तुझा मेवणाच माहितीच ना कसला आहे, फासल्या भरून ठेवतील तुझ्या.
अरे असं रास बघला पासला करणार काय रे बजा?
अरे हळू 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 पी, नाही तर तुझी बायको आम्हाला शिव देईल.
माझी बायको मित्रांना कानाला शिव देईल, तिची हिंमत आहे दाता बाहेर जीप करायची. माहित आहे तुम्हाला मी काय करीन?
काय करतील काय करतील आम्हाला पण सांग.
काय याला करायला देत आहे तर देऊ दे.
अरे पण तुझ्या मित्राने जेव्हा देतय हे असं तुला काहीच वाटत नाही.
वाटून करशील काय? मित्रासाठी बायकोला मारू?
नको बाबा, नको मारू. मित्रांसाठी बायकोला नको मारू.
अर्जुन काका, अर्जुन काका, तो सूर्य, तो कोंबडा आणि तो भीम्या चोरपड्याला बांबूशी.
मला सांगा, माझा कोंबडा कोणी चोरला? तुमची आता आया धरती पदात कवतोय चोर चाल.
हे बघ, आम्हाला चोर नको बोलू. तो कोंबडा काय बनवून आणलेला, तो भीम्याने बनवून आणलेला. काय बोलायचं असेल त्या भीम्यालाच बोल.
काय रे विम्या, कोंबड्याचं पैसे देतस कारू कोंबडा घातूनशी?
कोणत्या गाठींशी करशील रे आणि कोणता कोंबडा?
माझा माझा कोंबडा.
अरे तुझा कोंबडा काय आहे? आता टिपत आहे, न्याला असेल कोणी चोरून.
कोणीतरी नाही, तुम्हीच चोरला. तुमच्या डिशमध्ये कोंबड्याचा मटण आहे.
अरे यो का कोंबड्याचा मटण नाही, नीट बघ, सोयाबीनची भाजी आहे ती. नको नुसता शिरा तांदूळ.
असं मग द्या, बघू कसं चाकायला लागतंय. कोंबड्याचा मटण आहे, सोयाबीन आहे.
अरे चाकाला कला पिवाला बस. अरे आपला मित्र असतो, फक्त मनात राग नको धरू बस.
धन्यवाद मित्रांनो, आज मला तुम्ही पाजली. मी तुम्हाला उद्या नवीन वर्षाचा दोन कोंबड्यांचा मटण देईल.
अरे दोन कोंबड्यांचा नको, आम्हाला एकच कोंबडा बस झाला. फक्त आता काय तो कोंबडा चोरवलाय त्याचा ऍडजस्ट कर बस.
त्या नाचेस काय, मित्रांसाठी काय पण करायला तयार आहे मी.
उद्या देतेच ना दोन कोंबड्यांचा मटण मध्ये. तुझ्या बायकोला कळून देऊ नको, नाही तर ते आम्हाला सुचवल.
माझी बायको माझ्यासमोर आवाज करी नाही. मी तुमच्यासारखा भिकरा नाही. तुमच्या बायका येरे आहात म्हणून तुम्हाला शिव्या देतात.
बहीण, आमचीच दारू पिऊन आमच्याच बायका नाही बोलतात. घ्या याला तुमच्या.
धन्यवाद मित्रांनो.